रिक्षाला मागून भरधाव वेगाने येणाऱ्या कारने जोराची धडक दिल्याने एका विद्यार्थिनीचा मृत्यू तर दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. शनिवारी सकाळी साडेसातच्या सुमारास सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठासमोर हा भीषण अपघात घडला. यात अकरावीत शिकणारी सतरा वर्षीय भाग्यश्री निवृत्ती कांबळे राहणार कोंडी हिचा मृत्यू झाला. कोंडी येथून सोलापूर शहरात कॉलेजसाठी निघालेल्या रिक्षा क्रमांक एम एच तेरा सी टी चौऱ्याण्णव एकोणऐंशी असा आहे. या सोलापूर विद्यापीठासमोर राष्ट्रीय महामार्गावरून पुण्याकडून सोलापूरकडे चाललेल्या कारने मागून जोराने धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की यात बसलेली भाग्यश्री कांबळे ही विद्यार्थिनी रिक्षातून बाहेर फेकली गेली आणि मुख्य रस्त्यावर असलेल्या रिक्षातून बाहेर पडल्याने भाग्यश्री सर्व्हिस रस्त्यावर आपटली. त्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली होती. त्याचबरोबर रिक्षात तिच्यासोबत असलेली तिची मैत्रीण ऐश्वर्या जगन्नाथ सोडगी वय एकोणीस ही या अपघातात गंभीर जखमी झाली आहे. भाग्यश्री कांबळे ही शहरातील गांधीनाथा कनिष्ठ महाविद्यालयाची सायन्सची विद्यार्थिनी आहे. वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार वडील हे शासकीय सेवेत चतुर्थ श्रेणी कर्मचारी असून त्यांना फक्त दोन मुलीच आहेत. त्यापैकी भाग्यश्रीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सिव्हिलमध्ये सकाळपासून नातेवाईकांची प्रचंड गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.